सानेगाव आश्रमशाळा प्रकरणाला आज 20 दिवस पूर्ण होत आलेत, तरीही अजून रोहा पोलीस ठाण्यात FIR दाखल झाल्याचे ऐकिकात नाही. काय कारण असेल? पोलिसांवर राजकीय दबाव तर नाही ना? आज याच प्रकरणातील आणखीन एक व्हिडिओ आवर्जून बघा, फक्त आणि फक्त Raigad Pratibimba News Channel वर. भाजप पदाधिकारी हेमा मानकर या रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांच्यासोबत काय आणि कोणत्या भाषेत बोलत आहेत हे जरा नीट बघा.
कशाला पत्र दिलं पाहिजे? तुम्ही दारूच्या अड्ड्यावर धाड टाकायला जाता तेव्हा काय पत्र देता त्यांना? पत्र देता का? कशाला पत्र दिलं पाहिजे? तुम्ही दारूच्या अड्ड्यावर धाड टाकायला जाता तेव्हा काय पत्र देता त्यांना? पत्र देता का? कशाला पत्र दिलं पाहिजे? तुम्ही दारूच्या अड्ड्यावर धाड टाकायला जाता तेव्हा काय पत्र देता त्यांना? पत्र देता का? तशीच आम्ही इथे धाड टाकायला आलो. हे उत्तर तुमचं चुकीचं आहे साहेब. हे जाता ना अचानकपणे धाड टाकायला, तसं आम्ही पण इथे धाड टाकायला आलोय.
मॅडम, ही शाळा आहे.
शाळा असू दे नाही ते काय असू दे, आपण मुलींच्या संरक्षणासाठी आम्ही जाऊ शकत नाही का?
पण साहेब, आज त्यांना सांगितलं ते सावध होऊन सगळं करू शकतात ना.
जाऊ शकत नाही का तुम्ही?
आता आम्ही आलो, आम्ही
तुम्ही बोलताय तुम्ही आम्हाला पत्र द्यायचं, समज द्यायची, हा कुठला?
समजचा विषय नाहीये.
मग त्यांना तुम्ही समज दिली असते ना, म्हणजे हेच वाक्य होतं ना तुमचं.
ऐका ना, नाही, त्यांना पण बोलवलं असतं, तुम्हालाही बोलवलं असतं.
मग कशाला कशाला बोलवलं असतं? आम्ही अचानक आमच्या पक्षाने आम्हाला कार्यक्रम दिलाय, तुम्ही कारवाई करा काय करायची ते.
ठीक आहे, तुम्ही काय बोलता, तुम्ही काय बोलता.
मग तुम्ही बघा ना, तुमच्या मॅडमला लावा तिथे परिस्थिती बघायला, मग तुम्हाला पण कळेल त्या मुली काय राहतात का बकऱ्या राहतात त्या.
नाही, आता पत्रकार वगैरे तुम्हीही प्रत्यक्ष चला, काय झालं?
हा, त्या मुली राहतात का तिथले पत्रकार राहतात ते पण तुम्हाला कळेल.
कायद्यानुसार धाड टाकण्याची मुभा ही त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना असते, सामान्य माणसाला याचे अधिकार नाहीत. पण इथे मात्र या हेमा मानकर चक्क पोलीस निरीक्षकांनाच कायदा शिकवत आहेत, प्रश्न विचारत आहेत आणि PI Maruti Patil हे फक्त ऐकण्याचे काम करताना दिसत आहे. एकीकडे पोलीस जनसामान्यांना प्रत्येक बाबतीत कायदा शिकवत असतात, मग यावेळी कायदा कुठे गेला? राजकीय पदाधिकारी होत्या म्हणून कायद्याला चपराक बसली का? भाजप पक्ष असल्याने पोलीस गप्प झाले का? आणि म्हणूनच अजूनही गुन्हा दाखल करण्यास पोलीस कुचकामी ठरत आहेत का? असा प्रश्न निर्माण होतोय.